4 मेला इन्स्पिरेशन कट्ट्याची सुरुवात तर झाली, पहिला एपिसोड आला. त्याच्यानंतर मिक्स्ड प्रतिक्रिया होत्या. माझ्या एका मैत्रिणीने सांगितलं की पाहुण्यांचा कॉन्फिडन्स खूप चांगला आहे, तुझा कॉन्फिडन्स जाणवत नाही आहे अजिबात. अजून इतर काही काही गोष्टी तिने सांगितल्या ज्या की माझ्याकडनं अपेक्षित नव्हत्याच, कारण मी आयुष्यात पहिल्यांदाच पॉडकास्ट किंवा माईकवर काहीतरी करत होतो, त्याच्यामुळे चुका होणारच होत्या. ह्या ते मला आतमधनं कुठून तरी जाणवत होतंच. पण मी आता अशा स्टेजला पोचलो होतो की आता याच्यापासून काय, याच्यापेक्षा वाईट काय होणार ते. त्याच्यामुळे क्रिटिसिझमला मी खूप काही मनावर घेतलं नाही आणि दुसरा एपिसोड पण करायचं ठरवलं. मेहक मिर्झा प्रभू ही एक स्टोरी टेलर आहे. तिचे ऑनलाईन आणि ऑफलाईन इव्हेंट्स जे असतात ते खूप पॉप्युलर असतात. तिच्या स्टोरीज यूट्यूबवर प्रचंड पॉप्युलर आहेत. ती मला योगायोगानं लाभली. ती लॉकडाऊनमध्ये प्रचंड बिझी होती, कारण तिचे ऑनलाईन वर्कशॉप्स आणि ऑनलाईन स्टोरी टेलिंगचे कार्यक्रम खूप चालत होते. संध्याकाळी 7:30-8 वाजता ऑनलाईन इंटरव्ह्यू आमचा शेड्यूल झालेला होता, पण तिचे एकामागे एक कार्यक्रम ते वाढत गेले, वाढत गेले आणि शेवटी रात्री 11:30 वाजता आम्ही आमच्या इंटरव्ह्यूचं रेकॉर्डिंग सुरू केलं आणि रात्री 1:30 वाजेपर्यंत आम्ही बोलत होतो. याच्यावरनं मला एक लक्षात आलं की ती मला सहज नाही म्हणू शकत होती. ती म्हणू शकत होती की उद्या करू किंवा नंतर करू वगैरे, पण तिने नाही, ती रात्री 11:30 वाजता का होईना तिने सुरू केला. सो नवीन लोकांना प्रोत्साहन देण्यासाठी आपल्याला थोडंसं आउट ऑफ the way जाऊन काम करायला लागतं, हे तिच्याकडनं मी नक्कीच तेव्हा शिकलो. दुसरी गोष्ट तिच्याकडनं मी एक महत्त्वाची शिकलो ती म्हणजे अशी की तिने तिच्या आयुष्यामध्ये तिच्या वयाच्या 33 वर्षापर्यंत कधी ती स्टेजवर गेलेली नव्हती, कधी तिने पण माईक पकडलेला नव्हता. आणि त्याच्यानंतर अचानकच काही प्रसंग असे घडले, त्यानंतर ती स्टोरी टेलिंग करायला सुरुवात केली तिने आणि ती एकदम स्टेजवर जाऊन स्टोरी टेलिंग करायला लागली आणि खूप पॉप्युलर झाली. सो आपल्या आयुष्यात कधी पण कलाटणी येऊ शकते, कुठल्याही प्रकारची कलाटणी येऊ शकते आणि वयाचा त्याचा काही संबंध नसतो. त्याच्यामुळे तुम्ही आज कुठल्याही वयात असाल आणि आत्ता तुम्हाला वाटत असेल की आत्ता पॅशन फॉलो करायची असेल, कारण माझ्याबरोबर मी पण लेट 30sमध्ये होतो आणि मी पॉडकास्ट करत होतो, जो की एक सोशल मीडियाशी रिलेटेड एक प्रकार आहे. आणि सोशल मीडियावर तुम्ही बघताच की सगळे विशीतले मुलं मुली असतात. सो मला पण कुठेतरी वाटत होतं की त्या सगळ्यांबरोबर आपण कुठे सोशल मीडियामध्ये, पण हा एपिसोड केल्यानंतर मला ते जाणवलं की नाही, वयाचा काही संबंध नाही आहे, आपली पॅशन आपल्याला कधी पण सापडू शकते. आणि दुसरं असं महत्त्वाचं की काही दिवसानंतर मी अजून 2 सिनेमे बघितले, ते मी मुद्दामून इथे नमूद करतो आहे की ते पण तुम्ही बघू शकता if you are तुम्हाला असं वाटत असेल की आपण आपलं एज आता त्या याच्यात राहिलेलं नाही आहे आणि आत्ता आपण पॅशन फॉलो करायला सुरुवात करतो आहे, तर एक सिनेमा म्हणजे मी वसंतराव, जो वसंतराव देशपांडेंचा एक बायोपिक आहे, आणि दुसरा म्हणजे प्रवीण तांबे हा क्रिकेटर होता, त्याच्यावर एक सिनेमा आलेला आहे, तो हॉटस्टारवर आहे मला असं वाटतं. सो ते दोन सिनेमे तुम्ही नक्की पहा. लेट बूमर हा एक कन्सेप्ट आहे, ही एक संकल्पना आहे त्याच्यामध्ये की एखाद्या व्यक्तीला आपलं पॅशन जरा उशिरा सापडतं, माझ्यासारखे असे असतात. सो काळजी नाही आहे. म्हणजे तुम्ही आत्ता समजा लिखाण करायला विचार करत असाल, कविता करायला विचार करत असाल, काहीतरी सोशल मीडियावर करायला विचार करत असाल किंवा कुठला बिझनेस सुरू करायला आत्ता उशिरा जरा विचार करत असाल तर नक्की हा एपिसोड ऐका. या एपिसोडमध्ये खूप म्हणजे पॉवर पॅक्ड एपिसोड आहे, तुम्ही नक्की ऐका. दोन गोष्टी तिने ज्या सांगितल्या त्या ॲब्सोल्युटली लाईफ चेंजिंग होत्या माझ्यासाठी. एक सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आपण जेव्हा कुठली पण नवीन गोष्ट करायला सुरुवात करतो तेव्हा आपल्याला खूप भीती वाटते, आपण घाबरलेलो असतो आणि लोकं आपल्याला काही काही म्हणत असतात आणि त्याच्यात पण आपण समजा फेल झालो किंवा चांगलं नाही करू शकलो तर मग आपला सेल्फ कॉन्फिडन्स खूप कमी होतो. सो त्याच्याबद्दल तिने काय म्हटलं आहे ते ऐकूया.
I have stopped judging myself. मी स्वतःला जज नाही करत. मी परमिशन दिली आहे स्वतःला की जर तू स्टेजवर गेलीस, विसरली, फ्रीज झालीस, I will not love you any less. Enough. मी स्वतःला ते सांगून ठेवलेलं आहे की माझ्या नजरेमध्ये मी नाही कधी खाली पडणार जर मी परफॉर्म तेवढं व्यवस्थित नाही केलं जेवढं मी लास्ट टाइमला केलेलं. If I make a fool of myself also. So give yourself permission. मी लोकांना नेहमी तेच सांगते. सो I teach नाव, मी तेच सांगते, पहिली गोष्ट, give yourself permission to become a fool. It's okay to be treated as a fool.
नक्कीच आपण समजा फेल झालो ना, आहे अजून आयुष्य बाकी आहे, परत चान्स घेता येईल, परत एकदा प्रयत्न करता येऊ शकतं. स्वतःवर प्रेम का बरं कमी करायला लागायचं, स्वतःलाच का शिव्या घालायच्या? शिव्या घालायला लोकं आहेतच आपल्याला, इतर लोकं आपल्याला शिव्या घालतात, आपण स्वतःला का शिव्या घालायच्या? आणि दुसरं तिने या एपिसोडमध्ये जे एक सांगितलं ते म्हणजे मी तिला विचारलं की परफेक्शन आणि कन्सिस्टन्सी याच्यामधलं काय महत्त्वाचं आहे, तिचं उत्तर हे होतं.
Perfection is a future journey. ते तुम्ही हळूहळू हळूहळू हळू परफेक्ट होत राहाल जसं जसं तुम्ही पुढे जाल, आणि त्याला एंडच नाही आहे खरं म्हटलं. ठीक आहे, एक आर्टिस्टच्या लाईफमध्ये तर एंडच नाही आहे परफेक्शनसाठी. ठीक आहे, कारण त्याचे डेफिनेशन फक्त तुमच्यापर्यंत सीमित आहे, तुम्हालाच माहिती आहे तुमचं आणि तुमचं डेफिनेशन बदलत राहतं कॉन्स्टंटली. ठीक आहे, तर परफेक्शन जर्नी आहे, पण कन्सिस्टन्सी रियालिटी आहे, प्रेझेंट आहे.
तर तुम्ही आता ज्या लेवलला आहात त्या लेवलचं कॉन्टेंट बाहेर टाका. पुढे तुम्ही अजून शिकाल त्या लेवलचं टाका. कन्सिस्टंटली कॉन्टेंट बाहेर टाकत राहा. तुमची लेवल चेंज होत आहे त्या हिशोबाने टाका.
सो नक्कीच तुम्ही एखाद्या नवीन कामाला सुरुवात करत असाल तर आज मी जेव्हा माझे एपिसोड नंबर 1 किंवा 2 हे मी एपिसोड ऐकायला जातो तेव्हा मलाच वाटतं अरे काय मी कसं किती घाण बोलत होतो. तर अजूनही मी काय खूप चांगला बोलतो अशातला भाग नाही आहे, पण इम्प्रूव्हमेंट आहे सुरुवातीपासून आत्तापर्यंतची खूप मोठी इम्प्रूव्हमेंट आहे. तर तेच आहे, म्हणजे हळूहळू करत गेलो की आपण स्वतः सुधारत जातो. त्याच्यामुळे सातत्याने एखादी गोष्ट करायची, परफेक्शन असं काही नसतंच. परफेक्शन हे फ्युचर जर्नी आहे, आपण त्याच्याकडे वाटचाल करतो आहे. म्हणजे सचिन तेंडुलकर हा शेवटच्या मॅचपर्यंत हा सराव करतच होता, कारण त्याला तेव्हाही असं स्वतःला वाटत असेल कदाचित की आपण अजूनही परफेक्ट नाही आहोत या शॉटसाठी किंवा हे शॉट खेळण्यामध्ये. सो समजा सचिनला वाटू शकतं असं, तर आपण तर खूपच छोटे लोक आहोत. सो त्याच्यामुळे perfection is a future journey, consistency is the reality. So तुम्ही तुमच्या आयुष्यात थोडंसं लेट सुरुवात करत असाल, असं वाटत असेल की अरे हे मी कसं काय करू शकतो या वयामध्ये, सो असं काही नसतं. बिनधास्त सुरुवात करा. फेल झालात तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. शिव्या स्वतःला देऊ नका, स्वतःवर प्रेमच करा, लोकं शिव्या द्यायला आहेत आपल्याकडे. सो हा एपिसोड मेहक मिर्झा प्रभू एपिसोड नंबर 2 नक्की पूर्ण ऐका आणि कसा वाटला ते सांगा. आणि इनी जे काय गोष्टी सांगितल्या आहेत त्याचा मला माझ्या पुस्तक लिहिण्यामध्ये पण खूप उपयोग झाला. तुम्हाला माहितीच आहे की जो जे वांछील हे माझं पुस्तक मी या सगळ्या प्रवासावर लिहिलेलं आहे. सो ते ऑनलाईन ऑफलाईन दोन्हीकडे उपलब्ध आहे. ऑनलाईन ॲमेझॉन, granthapremi.com, bookganga.com इथे उपलब्ध आहे. ऑफलाईनमध्ये पुण्यामध्ये भावार्थ किंवा इतर बुक स्टोअर्समध्ये अवेलेबल आहे. नक्की विकत घ्या आणि वाचा. तुम्हाला समजा मिळत नसेल तर मला इंस्टाग्रामवरती DM करा. नचिकेत शिले मी Podcaster हा माझा ID आहे, त्याच्यावरती मला DM करा, तुम्हाला घरपोच पुस्तक मिळून जाईल. सो पुन्हा भेटू पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय बाय.